मित्रांनो, तणाव म्हणलं की प्रत्येकाच्या जीवनात असणार आणि तणावामुळे आपलं जीवन हे सगळं विस्कळीत होऊन जातं. आपण रागात येतो, कधी रागाच्या भरात येतो. तर आज जाणून घेऊ ताण दूर करण्याचे 6 उपाय. काही लोक छोट्या छोट्या गोष्टीचा ताण घेतात जे आरोग्यासाठी खूप हानिकारक असते आणि तुमच्या बाबतीत हे असे होत असेल तर हे उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे. तर सुरू करू आपल्या व्हिडिओला. नंबर 1 मध्ये असं असेल की तणाव दूर करण्यासाठी आणि ताजेतवाने राहण्यासाठी तुम्हाला काहीच नाही करायचं. तुम्हाला फक्त 10 मिनिटं द्यायचे स्वतःचे आणि जायचं जिथे तुम्हाला चांगलं वाटेल. बाग असेल, झाडे असतील, झुडपं असेल किंवा इतर कोणतेही ठिकाण असेल, तिथे जाऊन तुम्हाला चालायचं आणि चालल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटेल, एकदम मोकळं वाटेल आणि चांगलं. तणावाच्या वेळेस फुगे फुगवणे हा एक चांगला उपाय ठरू शकतो. त्यामुळे तुमच्या फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन पोहोचतो आणि रक्तपुरवठा सुधारतो. ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आवडीची गाणी ऐका. कधी वेळ पडलीस आणि जास्त ताण असं वाटला तर गाणी ऐकत ऐकत झोप पण घ्या आणि त्यामुळे तुमचा ताण पूर्णपणे कमी होऊ शकतो. तुम्हाला आवडणारा मूवी बघा, व्हिडिओ बघा, तुम्हाला थोडं हलकं वाटेल. आणि नंबर 4 म्हणजे तणावमुक्त राहण्यासाठी तुमच्या नेहमी कोणत्या ना कोणती कामामध्ये गुंतलेले असणं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे एक कप चहा किंवा तुम्हाला आवडणारा पदार्थ बनवा आणि या पदार्थामुळे तुम्हाला तुमचं थोडासा वेळ गुंतलेला वाटेल आणि थोड्याशा वेळामुळे तुम्ही एक स्वतःच्या आवडीचा पदार्थ बनवून त्यात मग्न होसाल आणि हा आवडता पदार्थ खा किंवा तुमच्यासोबत कुणी असेल तर त्याला पण खा, त्याला पण चांगलं वाटेल. त्यामुळे काय होईल, तुमचं मन रमल आणि तुमचं मन तणावापासून इतर भागामध्ये वळेल. आणि नंबर 5 वर येतं की तुम्ही जर एकटे राहत असाल तर तुम्ही बाहेर पडा. तुम्ही बाहेर पडून लोकांकडे जा आणि लोकांकडे जाऊन त्यांना बोला, आपले विचार त्यांच्यासमोर मांडा, आपल्या समस्या सांगा, जेणेकरून त्यांना पण कळेल की तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहात. आणि नंबर 6 म्हणजे तणावमुक्त राहण्यासाठी हे एकदम रामबाण उपाय आहे. तुम्हाला काय करायचं की तुमची जी सकारात्मकता आहे ती वाढवायची आहे आणि त्याचवेळी प्रत्येक बाबतीत नकारात्मक भावना जी असेल तुमची तिला स्वतःपासून दूर ठेवायचं आणि आपला दृष्टिकोन होईल तेवढा बदलायचा आणि जितकं होईल तेवढं ताणापासून दूर राहायचं, जेणेकरून ताण हे तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. आणि जर ताण हा तुम्ही नाही काढू शकले आयुष्यातून तर तोपर्यंत मरेपर्यंत पण हा ताण जाऊ शकत नाही. त्यामुळे हे ताण आणि यावर हे उपाय तुम्हाला करणं गरजेचंच आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर इथपर्यंत बघत असाल तर तुम्ही नेहमीच ताणात राहता असा नाही, पण ही माहिती तुम्हाला असणं पण गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्ही इथपर्यंत बघताय म्हणजे या व्हिडिओमध्ये काहीतरी असं खास आम्ही बनवलेलंच असेल.
त्यामुळे व्हिडिओच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या तणावाच्या जीवनामध्ये आम्हाला पण आनंदी करा, तुम्ही पण आनंदी राहा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची वेगवेगळी व्हिडिओ ही आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून लोकांना तणावातून दूर होण्यासाठी मदत होईल. आणि नेहमी खुश राहा, हसत राहा आणि खेळत राहा. ताण हे फक्त काही मिनिटापर्यंत असतो, जीवन हे पूर्ण आयुष्यभर असतं. धन्यवाद.